श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, चुकूनही ही एक मूर्ती देवघरात ठेवू नका, भयंकर देवदोष लागेल. मित्रांनो, ही चूक म्हणजे देवदोष नक्की लागतो. लक्षात ठेवा, या दोन मूर्ती एकत्र ठेवू नका. लाखो लोक हे करतात आणि घरात संकट एकामागोमाग येतात. मित्रांनो, तुमच्या देवघरात ही एकच चूक, हो फक्त एकच चूक तुमच्या घरात देवदोष निर्माण करू शकते. अशी चूक जी आज लाखो लोक नकळतपणे करत आहेत आणि मग म्हणतात घरात शांती नाही, कामं अडकतात, पैसे टिकत नाहीत, सतत भांडणं, सतत अडथळे. पण कोणालाच माहीत नसतं समस्या बाहेरून येत नाही, देवघरातूनच येत असते. आजचा विषय आहे देवघरात ही एक मूर्ती एकत्र ठेवल्यास घराला देवदोष लागतो. मित्रांनो, काय किंवा कोणती आहे ती मूर्ती, देवदोष का लागतो, कसा ओळखायचा देवदोष लागलेला आणि यावर उपाय काय? मित्रांनो नमस्कार. आज एका अत्यंत संवेदनशील आणि महत्त्वाच्या विषयावर आपण बोलणार आहोत. घरातील देवघर म्हणजे घराचं ऊर्जामंडल. इथे केलेली प्रत्येक कृती, ठेवलेली प्रत्येक मूर्ती, बोललेलं प्रत्येक शब्द पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह परिणाम देतच असते. आज मी तुम्हाला त्या एकाच गंभीर चुकीविषयी सांगणार आहे जी बहुतांश लोक अनभिज्ञतेने, अज्ञानाने किंवा सजावटीसाठी करतात, पण ज्यामुळे देवघराचं संतुलन बिघडतं आणि देवदोष निर्माण होतो. नंबर 1, देवदोष म्हणजे काय? खूप लोकांना वाटतं की देवदोष म्हणजे घरात देव रागावला किंवा काही नकारात्मक शक्ती आली असे काहीतरी, पण खरा अर्थ वेगळाच आहे. देवदोष म्हणजे देवघरात किंवा देवपूजेच्या प्रक्रियेत निर्माण झालेलं ऊर्जेचं असंतुलन. जेव्हा देवतांची मूर्ती, दिशा, संख्या, स्थिती किंवा ऊर्जा संतुलित राहत नाही, तेव्हा त्या घरात वास्तू आध्यात्मिक स्तरावर असंतुलन निर्माण होतं. त्याचे प्रमुख परिणाम असे दिसतात की घरात सतत वाद निर्माण होणे, पैशाचा ओघ थांबणे, येणारा पैसा टिकू न देणे, घरातील सदस्यांमध्ये तणाव वाढणे, मुलांच्या अभ्यासात मन न लागणे, व्यवसाय नोकरीत अडथळे, वारंवार आजारपण आणि सर्वात मोठं म्हणजे घरात शांतता उरणं बंद होणं.
हीच कारणं आहेत की ज्येष्ठ लोक देवघराला घराचा शुद्ध केंद्रबिंदू मानतात. देवघर शांत नसेल तर घरातील बाकीचा ऊर्जा प्रवाहही शांत राहत नाही. नंबर 2, देवघर संवेदनशील का असतं? देवघर हा एक ऊर्जा संग्रह केंद्र आहे, जिथे सत्व ऊर्जा उच्च प्रमाणात असते. पण जेव्हा आपण चुकीच्या मूर्ती, जास्त मूर्ती किंवा विरोधी ऊर्जा असलेल्या देवता, तुटलेल्या मूर्ती, अनावश्यक शोपीस, समाधिस्थ किंवा रौद्र रूपाच्या मूर्ती किंवा जड ऊर्जा असणारे प्रतीक हे सर्व एकत्र ठेवतो, तेव्हा देवघराची नैसर्गिक ऊर्जा गोंधळलेली, असंतुलित आणि दडपलेली होते. हा असंतुलित कंपनच घराच्या वातावरणावर नकारात्मक परिणाम करत असतो. नंबर 3, ती एक चूक, कोणत्या मूर्ती एकत्र ठेवू नयेत. ती कोणती मूर्ती किंवा देवता एकत्र ठेवली की घराला देवदोष लागतो. ही चूक इतकी सामान्य आहे की 100पैकी 90 लोकांच्या देवघरात दिसतेच. ही मूर्ती बहुतेक लोक प्रेमाने, श्रद्धेने घरात ठेवतात, पण त्याचा ऊर्जात्मक परिणाम पूर्ण उलट होतो. आणि गंमत म्हणजे ही चूक ना वास्तू लोक सांगतात, ना पूजा करणारा पंडित सांगतो, ना घरात कोणी लक्ष देतं, पण याचे परिणाम मात्र घरातील प्रत्येक व्यक्ती सहन करते. नंबर 4, ती एक मूर्ती जी एकत्र ठेवली की देवदोष नक्की लागतो. मित्रांनो, आता आपण या व्हिडिओचा सर्वात महत्त्वाचा आणि संवेदनशील मुद्दा समजून घेणार आहोत. तो म्हणजे की घरात कोणती एक चूक अनायसे करोडो लोक करतात आणि त्याचा परिणाम थेट देवघराच्या ऊर्जेवर आणि पुढे घरातील प्रत्येकाच्या जीवनावर होतो. ती चूक म्हणजे घरात रौद्र रूपाच्या देवतांच्या मूर्ती आणि शांत सौम्य देवतांच्या मूर्ती एकत्र ठेवणे. हे विशेषतः 3 मूर्तींबाबत सर्वात जास्त दिसते. नंबर 1, काळभैरव किंवा भैरवनाथ मूर्ती. नंबर 2, हनुमानजींची उग्र किंवा युद्ध रूपातील मूर्ती. नंबर 3, महालक्ष्मी, बाळकृष्ण, गणेशजी यांच्या सौम्य मूर्ती. अहो, या तिन्ही ऊर्जांचा स्वभाव अगदी वेगळा आहे. रौद्र ऊर्जा संरक्षण, संघर्ष, अडथळे दूर करणारी शक्ती. तसेच सौम्य ऊर्जा प्रेम, शांतता, संपत्ती, सुख, समाधान. आणि दोन्ही पवित्र, दोन्ही महत्त्वाच्या, पण विरोधी कंपनं असतात.
हे दोन प्रकारच्या ऊर्जेचे कंपन एकत्र आले की देवघराचे कंपन असंतुलित होतात आणि तेच देवदोष म्हणून ओळखले जाते. नंबर 5, काळभैरव. काळभैरव किंवा भैरवनाथ मूर्ती एकत्र का ठेवू नयेत? भारताच्या जवळजवळ प्रत्येक कुटुंबात भैरवनाथांवर नितांत श्रद्धा आहे. पण भैरवनाथ हे उग्र, रक्षक आणि तेजस्वी अग्नितत्वाचे देव आहेत. त्यांच्या मूर्तीची ऊर्जा अत्यंत तीव्र, अत्यंत रक्षक आणि अत्यंत सक्रिय, चैतन्यमय अग्निशक्तीने भरलेली असते. ही मूर्ती घरात ठेवली आणि त्याच्यासोबत पूर्ण सौम्यता असलेल्या देवतांची मूर्ती ठेवली, उदाहरणार्थ महालक्ष्मी, बाळकृष्ण, संतमूर्ती, शांत स्वरूपातील गणराया, तर ऊर्जेचा संघर्ष आपोआपच तयार होतो. यामुळे काय होते? मानसिक ताण, घरातील भांडणे, पैशाचे अपव्यय, अनावश्यक खर्च वाढणे, मुलांच्या मनात बैचेनी, छोट्या छोट्या गोष्टींचे वाद, कामात अडथळे, घरात तापट वातावरण आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ऊर्जेची अनिश्चितता. भैरवनाथांची पूजा शांत, स्वतंत्र, वेगळ्या ऊर्जा स्थानावर केल्यास शुभ आणि उत्तम परिणाम मिळतात. पण सौम्य देवतांबरोबर ठेवली तर ऊर्जेचा समतोल बिघडतो आणि यालाच सामान्य लोक देवदोष म्हणतात. नंबर 6, हनुमानजींच्या उग्र रूपातील मूर्ती. हनुमानजी या जगातील सर्वात शक्तिशाली रक्षक ऊर्जा आहेत. त्यांची उग्र ऊर्जा, उग्र मूर्ती म्हणजे ते युद्धरूपात पर्वत उचलत असलेली, राक्षसांचा संहार करत असलेली, गदा वर असलेली रूपं. अशा मूर्तींची ऊर्जा अत्यंत सक्रिय असते. ही ऊर्जा घरात असेल तर घरातील वातावरण सतत कार्यरत असतं. त्याच देवघरात जर तुम्ही ठेवले महालक्ष्मी, संत तुकाराम, ज्ञानेश्वर, बाळकृष्ण, गौरी गणेशाचा शांत रूप किंवा देवीची सौम्य रूप आणि शंकराची ध्यानस्थ मूर्ती, तर दोन्ही ऊर्जांचा स्वभाव परस्पर विरोधी असतो. त्यातच बहुतेक घरांमध्ये हनुमान मूर्ती जास्त मोठी, लाल रंगाची आणि तांत्रिक स्वरूपाची असते आणि ही मूर्ती मंदिरात किंवा बाहेरच्या जागेत चांगला परिणाम देते. पण देवघरात सौम्य देवतांबरोबर ठेवली की या ऊर्जेचा संघर्ष निर्माण होतो.
नंबर 7, सौम्य देवता संघर्ष टाळू शकत नाहीत. सौम्य मूर्ती म्हणजे बाळकृष्ण, महालक्ष्मी, गणेशजी, भगवान विष्णू, संत देवता आणि देवीची सौम्य रूपं. घरगुती पूजेसाठी असलेल्या मूर्ती, या मूर्तींची ऊर्जा शांत, सत्वप्रधान असते. उग्र रूपाची शक्ती ही अग्नितत्व असते. दोन्ही कंपनं एकत्र राहत नाहीत. जसं एका एका खोलीत इसेन्सचा धूर आणि मिरचीचा धूर एकत्र मिसळणार नाही. शांत गाणी आणि जोरात वाजणारं ढोल ताशे एकत्र चालणार नाहीत. तसंच सौम्य देवता, उग्र देवता एकत्र ऊर्जात्मक पातळीवर संतुलित राहत नाहीत. हा असंतुलनच काळानुसार देवदोष, अडथळे, तणाव, घरात अस्थिरता यात बदलतो. नंबर 8, लोक ही चूक का करतात? 90% लोक या कारणांमुळेच ही चूक करतात. सजावटीसाठी मंदिरात पाहिलेल्या मूर्ती घरी आणणे, कोणीतरी दिलेली मूर्ती स्वीकारणे, उत्साहात नवीन मूर्ती खरेदी करणे, देव आहे तर सर्वजण एकत्रच राहतील असा भाव असणे किंवा घरात जागा कमी असणे. भाव चांगला असतो, पण ऊर्जेचे नियम पाळले नाहीत की परिणाम उलट होतो. नंबर 9, देवघरात या मूर्ती ठेवणे टाळा. आता आपण त्या मूर्तींची संपूर्ण लिस्ट पाहू, ज्या सौम्य देवघराबरोबर देवतांबरोबरच एकत्र ठेवू नयेत. ही माहिती अनेकांना अजिबात माहीत नसते, पण याचे परिणाम मात्र प्रत्येक घराला भोगावे लागतात. नंबर 1, रौद्र रूपातील शिवमूर्ती. उदाहरणार्थ वीरभद्र, कालभैरव रूप. या मूर्तींचे कंपन अग्नी आणि तेज असे असतात. शांत देवतांबरोबर ठेवल्यास घरात चिडचिड, अचानक राग, पैशाचे नुकसान, कुटुंबात मतभेद असे परिणाम होतात. नंबर 2, हनुमानजींचे उग्र रूप, युद्धरूप, राक्षस संहार रूप. लोक घरात प्रेमाने ठेवतात, पण उग्र मूर्ती घरगुती देवघरासाठी नाही. यांची ऊर्जा अत्यंत सक्रिय, अत्यंत कार्यरत आणि संरक्षण प्रधान असते. ही ऊर्जा शांत देवतांच्या ऊर्जेशी मिसळत नाही. नंबर 3, काली, चंडी, उग्रदेवी मूर्ती. या मूर्ती अत्यंत शक्तिशाली असतात, पण घरात त्यांना स्वतंत्र स्थान हवे. त्यांना हवन ऊर्जा, मंत्र ऊर्जा आणि नियमित सत्वशुद्धीही हवी असते. सौम्य देवतांबरोबर या मूर्ती ठेवल्यास ऊर्जेचा संघर्ष वाढतो. नंबर 4, प्रचंड मोठ्या मूर्ती, भव्य आकाराच्या. कधीकधी तुम्ही बघाल घरात 2 किंवा 3 फूट उंचीचा महादेव, हनुमान अशा मूर्ती ठेवलेल्या असतात. मोठ्या मूर्तींची कंपनं जास्त जागा आणि जास्त ऊर्जा शोषतात. लहान देवघरात हे असंतुलन निर्माण करतात. नंबर 5, तुटलेल्या, खराब झालेल्या मूर्ती. ह्या मूर्ती 99% घरात दिसतात. तुटलेली मूर्ती म्हणजे ऊर्जेचा अपूर्ण प्रवाह. याचा परिणाम मनशांती बिघडणे, घरात अनावश्यक खर्च, अचानक समस्या, मानसिक बेचैनी असा दिसतो. तुटलेली मूर्ती घरात ठेवू नये हा अत्यंत महत्त्वाचा नियम आहे. नंबर 6, समाधीस्थ संतांची मूर्ती किंवा स्मारक स्वरूपाचे फोटो हेही लोक नकळत करतात. समाधी ऊर्जेची कंपनं स्थिर, शांत आणि निष्क्रिय असते. ही कंपनं शांत देवतांच्या कंपनांशी जुळते, पण सक्रिय देवतांबरोबर मिसळत नाही. यामुळे देवघराची ऊर्जा जड होते. नंबर 7, खूपच जास्त संख्या एकाच देवाची 10 मूर्ती ठेवणे, 5 लाडू गणपती, 10 कृष्णमूर्ती हे ओव्हरलोड ऊर्जा असते. देवघरात जास्तीत जास्त एक मूर्ती किंवा एक त्रिमूर्ती सेट हे पुरेसे असते. नंबर 10, देवघरात ठेवायच्या अशा मूर्ती ध्यानात ठेवा. सौम्य ऊर्जा असणाऱ्या देवता एकत्र अतिशय चांगले परिणाम देतात. पण मित्रांनो, यांचं कंपन पूर्णपणे सत्वप्रधान आणि शांत असतो. जसे की श्री गणेश शांतरूप, महालक्ष्मी, भगवान विष्णू किंवा लक्ष्मीनारायण, बाळकृष्ण. देवीची सौम्य रूपं म्हणजे गौरी, महालक्ष्मी, अन्नपूर्णा आणि त्याचबरोबर संतांच्या शांतमूर्ती म्हणजे उभे असलेले किंवा बसलेले, भगवान शिव ध्यानस्थ रूप किंवा त्यांचे शिवलिंग. या मूर्ती एकत्र ठेवल्या की घराची ऊर्जा स्थिर, शांत, समृद्ध आणि सात्विक होते. नंबर 11, घरात देवदोष लागला आहे हे कसे ओळखावे? हा भाग खूप महत्त्वाचा आहे. हे 9 संकेत घरात दिसत असतील तर देवघरात ऊर्जा असंतुलन आहे हे 100% नक्की.
नंबर 1, सतत राग येणे, भांडणे वाढणे, काहीच कारण नसताना भांडण सुरू होणे, हा झाला पहिला संकेत. नंबर 2, रात्री झोप न लागणे, ऊर्जा असंतुलन रात्री सर्वात जास्त दिसते. नंबर 3, मुलं बैचेन होणे, अभ्यासात लक्ष न लागणे, कंपनं जड वाटू लागते. नंबर 4, घरात अचानक खर्च वाढणे, पैसा येतो पण टिकत नाही. नंबर 5, घरात वारंवार वस्तू खराब होणे, इलेक्ट्रॉनिक्स जळणे, पाण्याचे प्रॉब्लेम्स, गॅस प्रॉब्लेम. नंबर 6, अचानक दुखापती किंवा हलक्या अपघातांची वाढ होणे. नंबर 7, घरात घुसमटलेसारखे वातावरण, जणू काही घरात भार पसरल्यासारखं. नंबर 8, देवघरात बसताना शांती न मिळणे, दिवा लावताना मन शांत न राहणे. नंबर 9, सतत वाटणे की काहीतरी घडतंय, कामं सुरू होतात पण पूर्ण होत नाहीत. मित्रांनो, हे सर्व संकेत आहेत की तुमच्या घरातील ऊर्जा संतुलन बिघडलंय आणि ते म्हणजे देवदोषाचं कारण. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. तसेच चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.